अमरावती जिल्ह्यातल्या Chandur Bazar येथील नेताजी सुभाषचंद्र बोस चौकामध्ये स्वर्गीय रवींद्र पवार मित्र परिवाराच्या वतीने नेताजी सुभाषचंद्र बोस व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात नेताजी सुभाषचंद्र बोस व बाळासाहेब ठाकरे, माजी नगराध्यक्ष स्वर्गीय रवींद्र पवार यांच्या प्रतिमांचं पूजन करून करण्यात आली. यावेळी मंचावर माजी नगरसेवक आनंद अहिर, माजी नगरसेवक अतुल रघुवंशी, गोपाल तिरमारे, मुरली माकोडे, ललित महाराज, शैलेश पांडे, सागर वानखडे, विलास तायवाडे, पत्रकार घनश्याम पालीवाल, मदन भाटे, शरद केदार, विनोद पवार, ऋषी श्रीवास, रावसाहेब गुलक्षे, सुनील सिसोले, रवींद्र सूर्यवंशी आदी उपस्थित होते. रक्तसंकलनासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख रक्तपेढी येथील डॉक्टर रुचा अचितलवार, डॉक्टर श्रेया कुलवाल, स्वाती चुडे, वंदना चौधरी, निलेश चौखंडे, आनंद चऱ्हाडे, प्रतीक नेवारे, गजानन देशमुख यांनी परिश्रम घेतले. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येत रक्तदात्यांनी रक्तदान केलं. कार्यक्रमाचं संचालन डॉक्टर सुनील सूर्यवंशी तथा आभार अनुप रघुवंशी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विठू भोगाडे, कमल माहुरे, मंगेश देशमुख, सर्वज्ञ तायवाडे, युवराज पाने, अभिषेक मेटांगे, राहुल पचारे, शैलेश वर्मा, विजय मोहड, गजानन सोळंकी, अमन सोळंकी, चेतन राठी, शुभम सपाटे आदींनी परिश्रम घेतले. Chandur Bazar येथून विदर्भ न्यूजकरिता घनश्याम पालीवाल यांचा हा वृत्तांत.